काँग्रेस पक्षाचे माजी मंत्री, चार वेळा आमदार राहिलेले अक्कलकोट तालुक्याचे नेते सिद्धाराम म्हेत्रे हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. हा काँग्रेस पक्षाला मोठा धक्का मानला जात आहे. म्हेत्रे यांच्या प्रवेशासाठी अक्कलकोटमध्ये जोरदार तयारी करण्यात येत आहे. स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे या प्रवेश सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. म्हेत्रे यांचा प्रवेश कार्यक्रम येत्या एकतीस मे रोजी आयोजित करण्यात आला होता, परंतु मागील काही दिवसांपासून सर्वत्र मुसळधार पाऊस कोसळत आहे. त्याचा परिणाम या प्रवेश कार्यक्रमावर झाला असून हा प्रवेश सोहळा येत्या पाच जून रोजी ठेवण्यात आल्याचे जाहीर करण्यात आले आहे.
एकतीस तारखेला माननीय सिद्धरामजी म्हेत्रे साहेब, काँग्रेसचे माजी मंत्री, यांचा या शिवसेना पक्षामध्ये माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश होता. ती तारीख एकतीसची पाच या ठिक दिवशी त्या ठिकाणी गेलेली आहे. त्याच्यामुळं पाच तारखेला सिद्धरामजी पाच जून या दिवशी सिद्धरामजी म्हेत्रे साहेब यांचा त्या ठिकाणी शिवसेना पक्षामध्ये माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये जाहीर प्रवेश होणार आहे. हा लाख लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी कार्यकर्त्यांचा प्रवेश होणार आहे. उपस्थिती राहावी आणि सर्व शिवसेनेवरती प्रेम करणारे, म्हेत्रे साहेबांवरती प्रेम करणारे या सर्व शिवसैनिकांनी त्या ठिकाणी उपस्थिती दाखवावी.